नमस्कार मित्रांनो, मल्याळम सिनेमा विश्वातील चर्चेतील अभिनेत्री मीना गणेश यांचं निधन झालंय. आज गुरुवारी एकोणावीस डिसेंबरला हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान मीना गणेश यांनी अखेरचा श्वास घेतला. स्ट्रोक आल्याने मीना यांच्यावर उपचार सुरू होते, परंतु उपचारादरम्यानच मीना यांनी अखेरचा श्वास घेतला. त्या एक्क्याऐंशी वर्षाच्या होत्या. मीना यांच्या निधनाने मल्याळम इंडस्ट्रीमध्ये एक तारा निखळण्याची भावना सर्वांच्या मनात आहे. मीना यांनी त्यांच्या कारकिर्दीत शंभरहून अधिक सिनेमांमध्ये काम केलं. त्यांनी रंगभूमीपासून त्यांच्या अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली. पुढे आणि मुजक्कम सिनेमातून त्यांनी अभिनयात पदार्पण केलं. मीना यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल सांगायचं झालं तर theatre artist A N Ganesan यांच्यासोबत मीना यांनी लग्न केलं. मीना यांनी सध्याच्या अनेक लोकप्रिय अभिनेत्यासोबत अभिनय केलाय. मीना यांच्या निधनाची दुःखद बातमी कळताच मनोरंजन विश्वातील अनेक कलाकारांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. मीना गणेश यांच्या निधनाने त्यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे.